नमस्कार सर्वांना, तुम्ही बघू शकता हे जे आहेत ते दिवे आहेत आणि हे मी तुळशीमध्ये लावत असते. तर गावाला गेल्यामुळे हे ना तसेच राहिलेले होते साफ करायचे आणि खूप म्हणजे खूपच खराब आणि चिकट असे झालेले आहेत तेलाने आणि त्याच्यावरती धूळ वगैरे बसून. तर आता त्याला साफ करण्यासाठी मी ना हा प्रयोग करत आहे. तर इथे ना मी पाणी उकळायला ठेवलं होतं, तर त्याच्यामध्ये ना मी आपली कपडे धुवायची जी पण पावडर असते तर ती टाकायची आणि त्याच्यामध्ये बेकिंग सोडा जो असतो तो टाकायचा आणि अशा पद्धतीने थोडंसं त्यांना उकळून घ्यायचं. उकळल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याच्यातलं जे आहे ते हाताने जरी चोळलं घाण तरी ते आरामात निघतं. तर आता आपण याला ना छान असं घासणीने घासून घ्यायचं आहे, ब कोणती पण भांड्याची साबण असते त्याच्याने. आणि त्याच्यानंतर मग हे अगदी स्वच्छ असे होतात. आणि त्याच्यानंतर मी थोडंसं त्याच्यामध्ये हे जे आहे ते सायट्रिक ॲसिड टाकलं होतं, त्याच्याने हे तांब्याचा दिवा आहे त्याला थोडंसं कलर त्याचा जो आहे तो फ्रेश झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मग मी घासणीने पूर्णपणे ते साफ करून घेतलं आणि पितांबरी काही माझ्याकडे.